Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड वाहतूक संस्थेच्या वतीने पुणे शहर, पिंपरी चिंचवड व पी एम आर डी या हद्दीमध्ये प्रवाशांची वाहतूक व्यवस्था केली जाते. रोज जवळपास दहा ते पंधरा लाख लोकसंख्येला सुरक्षित प्रवास करण्याचं महत्त्वाचं काम पी एम पी एम एलच्या माध्यमातून केलं जातं. जवळपास दहा ते अकरा हजार कर्मचारी असलेली ही संस्था पुणे महानगरपालिका, पिंपरी न पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पी एम आर डीच्या संयुक्त आर्थिक ध्येय माध्यमातून चालवली जाते. या संस्थेमध्ये खाजगीकरणाचा घाट रचला जात आहे. आत्तापर्यंत बसेस या ठेकेदार पद्धतीने घेतल्या जातात, पण आता अतिशय महत्त्वाचा घटक असणारा वाहक या पदाकरता सुद्धा कंत्राटी पद्धतीने वाहक भरती करण्याचा घाट रचला जात आहे. कारण वाहक हा पी एम पी एम एलचा अतिशय महत्त्वाचा घटक असून तो कंत्राटी पद्धतीने भरला नाही जावा याकरिता रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने पुणे शहराचे अध्यक्ष नागेशभाऊ गायकवाड, कार्याध्यक्ष गणेशभाऊ कदम, कोथरूड आगाराचे अध्यक्ष दीपकभाऊ तेली यांनी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे कायदेशीर का सल्लागार माननीय मंदारभाऊ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री व पुणे शहरातील सर्व आमदार खासदारांना निवेदन देण्यात आलं आहे. पुणे महानगर परिवहन मंडळाचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना निवेदनाद्वारे कंत्राटी पद्धतीने वाहन म्हणजेच कंडक्टर भरती न करण्याचा व तीव्र निषेध करून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे, अशी माहिती पुणे शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.